पुढची बातमी आहे माजी सैनिकांनी जुन्नर तहसील कार्यालयावर काढलेल्या निषेध मोर्चाची. सोलापूरचे आमदार प्रशांत परिचारक यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या दरम्यान सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या बाबत एक अपमानास्पद विधान केले होते. या विधानाचा निषेध करण्यासाठी जुन्नर तालुका माजी सैनिक संघाच्या वतीने सोमवारी दुपारी हा निषेध मोर्चा काढला.
निषेध, निषेध.
प्रशांत परिचारक यांचा
निषेध. ऐ वतन ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जा तक मिटा डालेंगे. ऐ वतन ऐ वतन. आज जे भारतीय सैनिक आपल्या सरहद्दीवरती रोज शहीद होत आहे आणि आपल्या देशाचं संरक्षण करत आहे, ज्याच्यामुळे आपल्या देशातील नागरिक सुरक्षितपणे जगत आहे, त्या सैनिकांचा अपमान पंढरपूरचे आमदार प्रशांत परिचारक यांनी केलेला आहे. तर आम्ही सर्व माजी सैनिक, जुन्नर तालुका माजी सैनिक संघटना त्यांचा निषेध करत आहे, निषेध करत आहे, निषेध करत आहे.
निषेध, निषेध, निषेध.
भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम.
आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी यावेळी या माजी सैनिक व सैनिकी प्रतिनिधींशी केलेली बातचीत पाहूयात.
आमदार प्रशांत परिचारक यांनी मागच्या आठवड्यामध्ये एक धक्कादायक विधान केलं होतं. सैनिकांच्या पत्नी असतील किंवा त्यांच्या भगिनी असतील यांच्याबद्दल एक जे विधान केलं होतं ते माध्यमांमध्ये गाजत होतं. त्यानंतर परिचारक यांना माफी मागण्याची पण वेळ आली, पण यांच्या या विधानानंतर राज्यभर ठिकठिकाणी माजी सैनिकांच्या वतीने तहसील कार्यालय असेल किंवा प्रशासनापर्यंत एक निवेदन देण्यात आलं आणि त्यांचा सगळीकडे हा एक विरोधाचा सूर सगळ्या सैनिकांचा आहे. नेमकं काय आहे, जुन्नरमध्ये सुद्धा आज काही माजी सैनिक ही संघटना एकत्र आलेली आहे आणि या ठिकाणी हे निवेदन तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे. आपण विचारणार आहोत नेमका आक्रोश काय होता, काय केलं होतं नेमकं परिचारक यांनी?
परिचारक यांनी जे माजी सैनिकाबद्दल जे वक्तव्य केलं त्यांच्या पत्नीबद्दल की माजी सैनिक सरहद्दीवरती असताना इकडं पेढे वाटले जातात, हे जे वक्तव्य केलं त्याचा आज जे शहीद जवान जे सरहद्दीवरती शहीद होत आहे आणि आपल्या देशाचं रक्षण करत आहे, या सर्वांचा अपमान झालेला आहे आणि तो अपमान कुठलाही सैनिक सहन करू शकत नाही. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व माजी सैनिक संघटना परिचारक यांचा निषेध करीत आहोत, निषेध करीत आहोत, निषेध करीत आहोत.
परिचारक यांचा हा निषेध तुम्ही केलेला आहे, अजूनही काही सैनिक आहे या ठिकाणी, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने हे सगळं वक्तव्य होतं आणि कसा निषेध झाला पाहिजे?
पंढरपूर तालुक्यातील भुसेगाव येथे BJP या पक्षाच्या प्रचारानिमित्त प्रशांत परिचारक यांनी माजी सैनिकांच्या पत्नीचं चरित्र हनन करण्याचं जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध करतोय. तसं पाहता परिचारक यांच्या कुटुंबातील त्यांच्या आजोबा यांनी इंग्रजांबरोबर फितुरी करून क्रांतिसिंह नाना पाटील आणि सोलापूर तालुक्यातील सोलापूरमधील 4 शहीदांना पकडून दिलं होतं. त्याच वेळेस यांची जी गद्दारीची जी ठप्पा लागलेला आहे तो खरोखर यांनी प्रूव्ह केला आहे की he is not a person to believe on him. अशा या प्रशांत परिचारकांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
निषेध आहे. आपल्याला माहिती आहे देशाच्या पंतप्रधानांच्या वतीने मागच्या काही काळामध्ये जे सर्जिकल स्ट्राईक झालं त्याच्यामध्ये भाजपची एक चांगली बाजू आली, पण इथं मात्र भाजपचा हा एक आमदार कशा पद्धतीने स्वतःचं हे वक्तव्य करून सगळ्या समाजामध्ये एक तेढ निर्माण करू पाहत आहे. एक ताई आहेत माझ्यासोबत, ताई तुम्ही काय सांगाल, नेमका असा एखादा आमदार असेल, खासदार असेल, देशाच्या ह्या सगळ्या बाबत असं बोलतोय, काय तुमची भावना आहे नेमकी?
लज्जास्पद वाटतं हे बोलणं त्यांचं. त्यांना शोभलं पाहिजे. त्यांच्या पण माता भगिनी आहेत, त्यांनी असं बोलायला नको होतं.
माझ्यासोबत काका आहेत. काका, तुम्ही काय सांगाल नेमकं, तुम्ही सुद्धा एक माजी सैनिक आहात.
या ठिकाणी परिचारक यांनी ज्या पद्धतीने शब्द वापरले, एक जबाबदार माणूस आमदार म्हणजे तो संपूर्ण तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो आणि देशातील अनेक सैनिक जे आपल्या सरहद्दीवरती लढताना प्राणसुद्धा देतात आणि अशा प्रसंगी देशाच्या संरक्षणासाठी लढत असताना आपण त्या सैनिकांचा सन्मान वाढवायचा, त्याऐवजी एक जबाबदार पक्षातले रुलिंग पार्टीमधली जबाबदार व्यक्ती जेव्हा अशा पद्धतीने बोलते तर हा झालेला सैनिकांचा घोर अपमान आहे. आम्ही तो जाहीर निषेध करून थांबणार नाही. पुढच्या इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही सर्व तिथे जाऊ आणि त्यांनी केलेल्या या वक्तव्याबद्दल त्या जनतेमध्ये त्याच्याबद्दल आम्ही जाब विचारू आणि या पद्धतीने त्यांना त्याचा योग्य वेळेला योग्य ठिकाणी जरूर बदला घेऊ व्यक्त करतो.
या सगळ्या वक्तव्याचा नक्कीच काहीतरी मोबदला द्यावा लागणार आहे, कारण सर्व सैनिक या निमित्ताने राज्यभर त्यांच्या विरोधात पेटले आहेत. जुन्नर तालुका जी संघटना आहे या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत माझ्यासोबत. काय सांगाल तुम्ही?
या घटनेमुळं केवळ महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभर ही लज्जास्पद जे वक्तव्य त्या परिचारक ह्या आमदारांनी केलेलं आहे. BJPचे हे आमदार आहेत, आमदार आणि खासदार ही लोकं स्वतःचं व्यक्तिमत्व किंवा स्वतःची मोठेपणा दाखवण्याकरता कुणावरही कशाही पद्धतीचं जे लांछन देतात किंवा आरोप करतात त्या आरोपापैकीच हा एक भाग आहे. पण त्यांना हे लक्षात आलं नाही की देश चालवतो हा जरी पक्ष चालवत असला तरी देशाचं रक्षण हे सैनिक त्या बॉर्डरवर करत असतात आणि त्या बॉर्डरवर जे सैनिक रक्षण करतात त्याच्यामुळं केवळ ही जी लोकनेते आहेत हे लोकनेते ते देश चालवण्यासाठी सुकर होत असतं. शेजारच्या देशामध्ये पाहिलं तर सैनिक आणि लोकसेवा याच्यामध्ये गॅप राहिलेला नाही आहे.
असे बदल घडवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिचारिक यांनी जर असं वक्तव्य केलं असेल तर भविष्यकाळ या दृष्टिकोनातून अतिशय अवघड आहे. हे लोकनेते आहेत, लोकनेत्यांनी संरक्षण करणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने वक्तव्य केलं पाहिजे, यांना शाळेमध्ये घातलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण लोकसेवा ही लोकांमध्ये जाऊन तुम्ही त्याच्यामधून काहीतरी फायदा घेत असता, पण ज्या वेळेला सेनेवर त्या ठिकाणी देशाचं संरक्षण करायचं असतं त्यावेळेला प्रत्येक सैनिक हा -50-60 डिग्रीमध्ये त्या ठिकाणी रात्रंदिवस देशाच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली असते. कोणत्या वेळेला कोणत्या मिनिटाला कुठून कोणती गोळी येईल याचं सांगता येत नाही. त्यामुळं मागच्या 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी मायनस डिग्रीमध्ये संरक्षण करत असताना देखील इतके आपले सैनिक त्या ठिकाणी बळी गेलेले आहेत, शहीद झालेले आहेत. तर त्या शहीदांचं देखील काय आता लोकनेते फक्त बोलत राहतात. रोज दर दिवशी आपण जर पाहिलं तर खालच्या बाजूला एक स्ट्रीप आलेली असती, इतके सैनिक गेले तितके सैनिक गेले, हे चाललंय काय, होतंय काय? अशा पद्धतीने जर सहन करीत राहिलं तर देशाची सुरक्षितता देखील तुमच्या आमच्यामधलेच सैनिक येतो, हे दुसरे कुठून आले नाही. तुमच्या आमच्यामधला जो माणूस आहे त्याची मानसिकता जर समाजामध्ये खचली तर त्या ठिकाणी संरक्षण तरी कोण करणार? म्हणूनच या परिचारिक या जे काही आमदार आहेत यांनी सुद्धा देशाच्या संरक्षणाच्या बाबतीत जे काही विधान करायचं आहे ते देशाची सुरक्षितता आबाद राहील अशा दृष्टिकोनातून इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये करावं. आणि त्यांनी जो काही वक्तव्य केले त्या वक्तव्याचा आम्ही जुन्नर तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीनं अध्यक्ष या नात्याने मी जाहीर निषेध करतो.
भारत माता की जय, भारत माता की जय.
जय.
खरं तर अशा पद्धतीने जे विधान आहे हे विधान लोकनेत्यांना करण्याची वेळ काय येते आणि ती केल्यानंतर त्यांच्याविरोधात देश आणि राज्य पेटतं, हे नेमकंच कुठेतरी विचार करण्याला लावणारी गोष्ट आहे. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.